महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वच महामानवांना वंदन करून आणि महाराष्ट्राचे खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांना वंदन करून आज या ठिकाणी उपस्थित असलेला भोसरी परिसरातील तमाम हिंदू मतदार, खऱ्या अर्थानं भारताची हिंदुत्वाची तोफ आज आपल्या परिसरात येणार आहे आणि आत्ताच त्यांचं लँडिंग झाल्याचं माननीय खासदार बारणे साहेब यांनी सांगितलं. त्यामुळं त्यांच्यापर्यंत टाळ्या पोचल्या पाहिजेत, एवढा जयघोष जल्लोष आपण करावा अशी मी विनंती करेल. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय खासदार बारणे साहेब, माननीय आमदार उमाताई, त्याचबरोबर माननीय राष्ट्रवादीचे नेते योगेशजी बहल, आर पी आयच्या नेत्या सोनकांबळेताई, शिवसेनेचे सर्वच नेते, आमचे भाजपचे प्रभारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे नगरसेवक बंधू भगिनी व समोर उपस्थित असलेले सर्व कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनींनो, आज या ठिकाणी आपण उपस्थित आहात भर उन्हामध्ये माननीय योगीजींना ऐकायला. भारताचे कणखर नेतृत्व माननीय नरेंद्रजी मोदी, त्याचबरोबर माननीय अमितजी शहा आणि महाराष्ट्राचा बुलंद आवाज माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात आज भारतीय जनता पार्टीचे आपले उमेदवार माननीय महेशदादा लांडगे या ठिकाणी हॅट्रिक साधणार आणि त्या हॅट्रिकचा इतिहास आज या मैदानावर नक्कीच नोंदवला जाणार आहे.
आज मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, माननीय महेश दादांनी काल माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते त्यांचं एक पुस्तक त्या ठिकाणी प्रकाशित केलं. त्यांच्या कामाचं ते सगळं पुस्तक होतं. मी माझी आमदारकी मिळाल्यानंतर आप्पा जवळजवळ नव्वद पेक्षा जास्त मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात मी फिरलो, पण प्रत्येक क्षेत्रात, मग ते उच्च शिक्षण असेल, सामाजिक क्षेत्र असेल, क्रीडा असेल, पाणी असेल, अन्न असेल किंवा रस्ते असेल, या प्रत्येक क्षेत्रात काम करणारा आमदाराचं पुस्तिका काल मी पहिल्यांदा पाहिली आणि मलाही अभिमान वाटला की माननीय महेशदादा हे माझे जवळचे मित्र आहेत. आज आंध्रा भाबा आसखेड पाणी पुरवठा योजना असेल, शंभर एम एल डी पाणी शहराला मिळाले आणि एकशे अडुसष्ट एम एल डी पाणी योजनेचं काम माननीय महेशदादा आणि महायुती सरकारच्या काळात या ठिकाणी चालू झालं. आज शिक्षणाचा हब पिंपरी चिंचवड शहर होत असताना पिंपरी चिंचवड शहरात पॅरामेडिकल कॉलेज या ठिकाणी आणण्याचं काम केलं. प्रधानमंत्री आवास योजनेद्वारे सतरा हजार सदनिका या ठिकाणी भोसरी परिसरात सर्वांना असला पाहिजे. टू एनर्जी प्रकल्प असेल, कचऱ्यापासून वीज निर्मिती असेल, पुणे पिंपरी चिंचवडची मेट्रो असेल किंवा नमामी इंद्रायणी नदीचा सुधार प्रकल्प असेल, ही सर्व कामे माननीय महेशदादा आपल्या कणखर नेतृत्वामुळे या ठिकाणी पार पडलीत. आज शास्त्रीकरणाचा प्रश्न असेल, साडेबारा टक्क्याचा परतावा असेल किंवा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाची इमारत असेल, ही सगळी कामं आपण अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडत असताना आपण सोसायट्यांनाही विसरलेलं नाहीये. मग सोसायटी धारकांचा उपयोगकर्त्याचा शुल्क असेल किंवा महावितरण व संबंधित विकास कामं असतील, ही सगळी कामं आपण अत्यंत नेटाने आणि वेळात पूर्ण केली आहेत. काल माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी ज्या पद्धतीनं आपलं कौतुक केलं ते खरंच खऱ्या अर्थानं कौतुक करण्यासारखं आहे. आज महायुतीच्या सरकारमध्ये अनेक कामं चांगल्या पद्धतीनं झाली आणि ही कामं होत असताना सगळ्यात महत्त्वाची योजना ज्याला आपण लाडकी बहीण योजना म्हणतो, यामध्ये भोसरी मतदारसंघामध्ये नव्वद हजार पेक्षा जास्त लाडक्या बहिणींची नोंद करण्याचं गिनीज वर्ल्ड रेकॉर्डचं काम कोणी केलं असेल ते महेश दादांनी केलंय. त्यामुळे या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद दादा आपल्याबरोबर शंभर टक्के असणार आहे. आणि या लाडक्या बहिणींचा आशीर्वाद घेत असताना आज याच ठिकाणी विरोधकांनी फेक नेरेटिव्ह प्रसारित करण्याचं काम केलं. मागच्या निवडणुकीमध्ये संविधान बदलणार, संविधान बदलणार असं फेक नेरेटिव्ह परस पसरवत असताना आता ते नेरेटिव्ह चाललं जात नाही त्यांनी ओळखलं. मी प्रत्येक गावागावामध्ये विधानसभेमध्ये फिरत असताना मी पाहिलं की त्या ठिकाणी सगळ्यांना कल्पना आहे की नेमकं संविधान बदलण्याचं काम कुणी केलं. ज्या वेळेस काँग्रेसचे युवराज भारताच्या बाहेर जातात आणि त्या ठिकाणी सांगतात की आम्ही आरक्षण बदलू आणि अनुसूचित जातीचं आरक्षण घालू, हेच काँग्रेसचे युवराज ज्यावेळेस लाल कलरचं संविधान कोरी पानं घेऊन वाटतात त्यावेळेस नेमकं लक्षात येतं की नेमकं संविधान कोण बदलणार आहे. आज दिल्लीमधनं ज्यावेळेस उलोमा या महाविकास आघाडीला अटी टाकतं आणि त्या अटींमध्ये अनेक भयंकर अट असते आणि त्याच्यामध्ये एक महत्त्वाची अट असते की दहा टक्के आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे. त्यामुळे येणाऱ्या काळात आपण कुणाबरोबर राहायचं याचं भान आपण सर्वांनी नक्कीच ठेवलं पाहिजे. आणि हे फेक नेरेटिव्ह करत असताना याच ठिकाणी महाविकास आघाडीची ज्यावेळेस सभा झाली त्या सभेमध्ये असं म्हटलं गेलं की या महाराष्ट्रातनं, या पिंपरी चिंचवडमधनं, या हिंजवडी परिसरातनं अनेक कंपन्या बाहेर चालल्यात आणि याचं कारण महायुती सरकार आहे. पण या ठिकाणी असलेल्या तमाम जनतेला मला सांगायचंय, आज आपल्या पिंपरी चिंचवड शरीर परिसरात इन्फोसिस असेल, विप्रो असेल, टी सी एस असेल, पर्सिस्टंट असेल, अशा अनेक कंपन्या या ठिकाणी आहेत आणि या कंपन्या इथेच आहेत आणि त्यांच्या उपशाखा वाढलेल्या आहेत. त्याचं कारण हे की उपशाखा खऱ्या अर्थानं बाहेर जात आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये मायक्रोसॉफ्ट सारखी कंपनी या ठिकाणी येते आणि मायक्रोसॉफ्टच्या कंपनीमुळं पिंपरी चिंचवड शहरात तीस हजार पेक्षा जास्त युवकांना या ठिकाणी रोजगार मिळण्याचं काम होणार आहे. मी जाता जाता आपल्याला एवढंच सांगेल, वेळेचं भान ठेवून या ठिकाणी अनेक जण आले. मी मागच्या भोसरीच्या सभेला त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर अनेक लोकांनी या ठिकाणी मोठ्या मोठ्या गर्जना केल्या, मोठ्या मोठ्या घोषणा केल्या महाविकास आघाडी सरकारने. त्याला आपले सगळे कार्यकर्ते म्हणत होते पोपट आला आणि बोलून गेला, बरोबर आहे ना? मी याच पोपटाची दोन मिनिटात गोष्ट सांगेल आणि माझं भाषण थांबवेल. एक मोठा बाजार भरतो आणि त्या बाजारामध्ये एक पोपट त्या ठिकाणी विकायला आणला जातो आणि तो पोपटाचा मालक म्हणतो हा पोपट खूप जास्त बोलणार आहे, हा भरपूर काही बोलतो, म्हणून त्या बाजारामध्ये त्या पोपटाची किंमत लावली जाते आणि तो पोपटाचा मालक ओरडतो, या पोपटाची किंमत दहा हजार रुपये. गर्दी सगळी बघते, पुढचा आवाज कोण देणार, तेवढ्याच समोरचा माणूस म्हणतो वीस हजार रुपये. पोपटाचा मालक परत एकदा तो म्हणतो तीस हजार रुपये, पुढचा आवाज येतो चाळीस हजार रुपये. अशी बोली वाढत जाते. पोपटाचा मालक म्हणतो नव्याण्णव हजार रुपये आणि पब्लिक मधनं आवाज येतो एक लाख रुपये.
आणि मग एक लाख रुपये म्हटल्यानंतर त्या माणसाला बोलवलं जातं आणि एक लाखाचा पोपट हा त्याला दिला जातो. तो घरी गेल्यावर बायकोला म्हणतो की मी बोलणारा पोपट आणला, आता बोलायची गरज नाही, हाच खूप बोलणार आहे. त्यावेळेस ती बायको म्हणते, काय बोलतोय तुमचा पोपट, मला सांगा तरी. तो तो म्हणतो, मालक पोपटा बोल. पोपट काहीच बोलत नाही. तो म्हणतो, अरे याची किंमत खरं तर दहा हजार रुपये होती. जसा हा मालक दहा हजार म्हणतो त्यावेळेस पोपट म्हणतो वीस हजार. मालकीणबाई वीस हजार म्हणते, पोपट म्हणतो तीस हजार. तीस हजार म्हणलं तर पोपट चाळीस हजार, पन्नास हजार आणि एक लाखापर्यंत थांबतो. दोघांनाही कळतं पोपटाला फक्त आकडे बोलता येतात, बाकी काहीच बोलता येत नाही. मित्रांनो लक्षात घ्या, महाविकास आघाडीचे पोपट या ठिकाणी येऊन भरपूर काही बोलून गेले आणि ते फक्त आकड्यात बोलून गेले, पण आमच्याकडे असा वस्ताद आहे जो कामात न बोलतो. आणि म्हणूनच येत्या वीस तारखेला या वस्तादाला आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवायचंय. आणि ते पाठवण्यासाठी काल देवेंद्रंनी सांगितल्याप्रमाणे हे धर्मयुद्ध आहे आणि धर्मासाठी वीस तारखेला आपण तीन नंबरचं बटन दाबायचंय, कमळाचं बटन दाबायचंय आणि दादांना हॅट्रिक करण्यासाठी भरपूर मतांनी निवडून द्यायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र.